जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे दिनांक फेब्रुवारी बावीस रोजी जिल्हास्तरावर पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली सन दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये मंजूर घरकुल लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरण व मंजुरी पत्र वाटपाबाबत कार्यक्रम होणार.
आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत आपल्या पूर्ण महाराष्ट्र शासनाला वीस लाखाचं उद्दिष्ट प्राप्त झालं आणि त्याच्या अनुषंगाने त्या वीस लाख घरकुलांना मंजूर केले आणि त्यापैकी दहा लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरण करण्याचा कार्यक्रम हे माननीय देशाचे गृहमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आणि सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय ग्रामविकास मंत्री, आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे.
त्यासंदर्भबाबतची माहिती देण्यासाठी नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार यांच्या दालनात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक राहुल गावडे यांनी या संदर्भात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून माहिती दिली आहे.
आणि या का याच धर्तीवर नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व ग्रामपंचायतींमध्ये आपण ग्रामसभा.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन मधील एक लाख बावीस हजार लाभार्थ्यांना मंजुरी देण्यात आली आहे आणि यामधून छियासठ हजार जे आहे त्यांना एक पहिला हप्ता जे आहे ते वितरणचा कार्यक्रम जे आहे ते होणार आहे बावीस तारखेला. या कार्यक्रममध्ये माननीय गृहमंत्री भारत सरकार, माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे पंचायती विकास राज्यमंत्री ते उपस्थित होणार आहे पुण्यामधून. आणि नंदुरबारमध्ये पण जिल्हा परिषदमध्ये सर्व तालुकामध्ये आणि सर्व ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा होणार आहे आणि हे कार्यक्रम जे आहे राबवले जाणार आहे. यामध्ये आपण सर्व जे लाभार्थी आहे त्यांना आपण हे पहिला हप्ता जे वन क्लिकवर वाटप करणार आहे. तर यामधून माझ्या विनंती आहे सर्व पत्रकार बंधूंना आणि लोकांना की तुम्ही या प्रोग्राममध्ये सहभागी घ्या आणि जास्त ने जास्त लोक या ग्रामसभामध्ये सहभागी घ्या आणि हे लाभच्या तुम्ही तिथे ट्रेनिंग पण होणार आहे की तुम्हाला कसा घरकुल बांधायचा आहे आणि काय काय त्यामध्ये समाविष्ट वगैरे आहे आणि कसा तुम्हाला हप्ता वाटप होणार आहे. तर तुम्ही यामध्ये तुम्ही सभामध्ये ग्रामसभामध्ये या आणि या ट्रेनिंगचा लाभ आणि पहिला हप्ताच्या वितरणचे कार्यक्रम आहे, तुम्ही यामध्ये या. आणि सर्व घरकुलचे जे लाभार्थी आहे नंदुरबारमधून त्यांच्या मला माझ्या आव्हान आहे की अगोदर एखाद घटना अशी होती की कंप्लेन आले होते की तुमच्या आपसे कुछ पैसे ते मांगे गए थे और कुछ गलत तरीके का व्यवहार आपके साथ किया गया था या आपसे अप्रूवल साठी पण तो पैसे घेतले होते. तो माझं आव्हान आहे सर्व नागरिकांसाठी आणि जे घरकुलमधून लाभार्थी आहे की तुमच्या तुम्हाला काही देण्याची गरज नाही आणि असा कर कोणी तुम तुमच्या सोबत डिमांड करत आहे तर तुम्ही इन्फॉर्म करू शकता. तुम्ही माझ्या समोर स्वतः येऊ शकतात, सी ओ समोर आणि पी डी समोर आणि कंप्लेन करू शकतात आणि यावर आम्ही कठोर कार्यवाही करणार आहे आणि कोई भी इसमें बख्शा नहीं जाएगा, ये मैं आपको गारंटी देता हूँ. आणि सर्व लाभार्थीला हे माझं आव्हान आहे.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत एकूण एक लाख एकतीस हजार लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यापैकी एक लाख बावीस हजार लाभार्थ्यांना मंजुरी दिलेली आहे आणि त्यांना प्रथम हप्ताही आपण बावीस तारखेला वितरित करत आहोत. तर माझी सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे की ह्या घरकुल मंजुरीमध्ये तसेच हप्ता वितरणामध्ये कोणत्याही प्रकारचा आर्थिक गैरव्यवहार होणार नाही. जर अशा प्रकारचे कोणी जर आपणाला अनधिकृतरित्या निधी मागणी करत असेल तर तुम्ही तात्काळ तुमच्या तालुक्याचे गट विकास अधिकारी किंवा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार देऊ शकता. आणि जर असं कोणी निदर्शनास आलं की प्रशासनामधील किंवा इतरही कोणी जे या प्रकारे अनधिकृत निधी पैसे लाभार्थ्यांकडून मागणी करतात तर त्यांच्यावर तात्काळ कठोर कार्यवाही केली जाईल, याची आम्ही प्रशासनातर्फे सर्वांना सक्त ताकिदी देत आहोत, सर्व संबंधित प्रशासनातील व्यक्तींना. त्याचबरोबर सर्व लाभार्थींनाही आम्ही आवाहन करतो की आपण अशा कोणत्याही गैर प्रकारच्या गोष्टींना बळी पडू नका.